उत्तर महाराष्ट्र, Vidarbha आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी गारपिटीने तडाखा दिलाय. आज एकोणतीस जानेवारी रोजी राज्यात ढगाळ हवामानासह किमान तापमानात चढ-उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका तीव्र झाला असून बुधवारी म्हणजेच काल अठ्ठावीस जानेवारी रोजी पंजाबच्या अमृतसर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी तीन पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तर सकाळी साडेआठ वाजेपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये केरळच्या कोट्टायम येथे देशातील उच्चांकी छत्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. बुधवारी म्हणजेच काल अठ्ठावीस जानेवारी रोजी निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील निचांकी दहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तर सकाळी साडेआठ वाजेपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी चौतीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. आज एकोणतीस जानेवारी रोजी राज्यात ढगाळ हवामानासह तापमानातील चढउतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.